कापून काढू म्हणणाऱ्या आमदाराला आता सुनील केदारांनी थेट आव्हान दिलंय. सावनेर नागपूरच्या राजकारणात तणाव वाढलेल्या पार्श्वभूमीवर भाजप आमदार आशीष देशमुख यांचं वादग्रस्त विधान, जास्त कराल तर कापून काढू या वक्तव्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार यांनी जाहीर मंचावरून कडक प्रतिक्रिया दिली आहे. केदार म्हणाले, कोणी धमक्या देत असेल तर त्यांची आम्ही अजिबात चिंता करत नाही आणि कोणाला खूपच आव असेल तर जागा आणि तारीख सांगा रे, आम्ही तयार आहोत. हम तैयार है कभी भी. याचबरोबर त्यांनी देशमुखांना थेट लक्ष्य करत म्हटलं, लोकशाहीत धमक्यांना जागा नाही. विकासाचे प्रश्न सोडवता येत नाहीत म्हणून असली भाषा वापरली जाते. नागपूरची जनता सर्व पाहते आणि योग्य उत्तरही देते. सुनील केदार यांनी प्रशासनालाही संदेश दिला, अशा उत्तेजक विधानांची गंभीर नोंद घेण्यात यावी, कारण मतदारांना घाबरवण्याची पद्धत आता चालणार नाही. धमक्या की विकास, नागपूरचा निर्णय आता जवळ येतोय आणि जनता सगळं पाहत आहे.
की कोणी धमक्या देत असेल त्याची चिंता करायची नाही, त्याची बिलकुल चिंता. सरजूनी सांगितले त्या विषयावर तो पूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी झालेला आहे. आणि कोणाला खूपच आव असेल, जागा आणि तारीख सांग रे, आम्ही तयार आहे. केव्हा सांग, खूपच आव असेल तर जागा आणि तारीख सांग, हम तयार है कभी भी.